मलाबार गोल्ड अँड डायमंड्सतर्फे 14 ते 17 नोव्हेंबर दरम्यान सोलापुरातील VIP road, railway lines येथील दालनात आर्टिस्टिक शो या दागिन्यांच्या विशेष प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे.
मलाबार गोल्ड अँड डायमंड्सतर्फे कलात्मकता, परंपरा आणि आधुनिकतेचा संगम दर्शवणाऱ्या आर्टिस्टी शो या दागिन्यांच्या विशेष प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. हे प्रदर्शन 14 ते 17 नोव्हेंबर या कालावधीत सोलापुरातील VIP road, railway lines येथील दालनात होणार आहे, अशी माहिती उपव्यवस्थापक सागर जक्का यांनी पत्रकार परिषदेत दिली. या प्रदर्शनात सोन्याची, हिऱ्याची, पारंपरिक तसंच आधुनिक ज्वेलरी पाहायला मिळणार आहे. दक्षिण भारतीय टेम्पल ज्वेलरीचं सुंदर आणि दमदार नक्षीकाम असलेले नमुने या प्रदर्शनात प्रमुख आकर्षण ठरणार आहेत. फक्त नववधूंसाठी त्यांचा लूक पाहण्यासाठी वेडिंग लॉन्ज तयार करण्यात आलेला आहे. त्यामध्ये नववधू या ड्रेस, मेकअप, दागिने परिधान करून फोटोशूट घेऊ शकतात. या प्रदर्शनाचं उद्घाटन 14 नोव्हेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता इंडियन मेडिकल असोसिएशनच्या प्रेसिडेंट डॉक्टर मंजुषा शहा, लायन्स क्लबच्या माजी झोनल चेअरमन नंदिनी जाधव यांच्या हस्ते होणार आहे. याच दिवशी सायंकाळी 7 वाजता फॅशन शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आर्द्रा textile mall, style मंत्रा सलून, कुमार इव्हेंट्स, टेल्स ऑफ to photography आणि KB furniture यांच्या सहयोगानं हा कार्यक्रम होणार आहे. या पत्रकार परिषदेला सेल्स मॅनेजर सचिन पाटोळे, अनुराधा हडपत, सुमित टकले आदी उपस्थित होते.
त्याच्यामध्ये आम्ही काही शोज ठेवलेले आहेत. त्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का? या प्रदर्शनात सोन्याच्या, हिऱ्यांच्या, पारंपरिक तसेच अत्याधुनिक ज्वेलरीचे आकर्षक दागिने मिळणार आहेत. तसेच दक्षिण भारतीय टेम्पल ज्वेलरी, सुंदर आणि दमदार नक्षीकाम असलेले दागिने या प्रदर्शनात प्रमुख आकर्षण ठरणार आहे. आणि फक्त आम्ही एक उपक्रम म्हणून नववधूंसाठी त्यांचा लुक त्यांना पाहण्यासाठी त्यांच्या लग्नाच्या आधी वेडिंग लॉन्ज तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये ड्रेस, मेकअप, दागिने परिधान करून फोटोशूट ते सुद्धा घेऊ शकतात जे ग्राहक. उद्घाटन 14 तारखेला आहे सकाळी आणि 11:30 वाजता. त्याच्यामध्ये प्रमुख पाहुणे आहेत प्रेसिडेंट ऑफ इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष मंजुषा शहा मॅडम.
तुम्ही ते दागिने वेअर करून ना ॲक्च्युली फील घेऊ शकता की आमचं ते ॲक्च्युली नक्षीकाम जसं आहे, प्रत्येक ज्वेलरीमध्ये एक आर्ट आहे त्याच्यामध्ये, ते म्हणून ते आपण आर्टिस्टिक शो अरेंज केलेलं आहे. आपलं कसं आहे, पॅन इंडिया लेवलवरती ना आर्टिस्टिक स्टोअर पण आहेत, जेणेकरून मोठ्या मोठ्या हैदराबाद सिटी, बँगलोर, मुंबई ठिकाणी त्या ठिकाणी पूर्ण मोठे स्टोअर आहेत. तिथले जे ज्वेलरी आहेत ते आपण इथं सोलापूरकरांना आपण ते प्रदर्शनसाठी म्हणून ठेवणार आहे.
आहे, म्हणजे होणारे नवरी किंवा आत्ता जे लग्न आहे 2-3 महिन्यात, त्यांच्यासाठी आपण हा इव्हेंट केला आहे. त्यांनी एका छताखाली ना सगळा अनुभव घेतील, ब्राईड्स म्हणून मी कसं दिसेल हे साठी. त्याच्यासाठी आपण कोलॅब केलेला आहे टीमसोबत, आंध्रा टेक्स्टाईल मॉलचे त्यांच्यासोबत आणि स्टाईल मंत्राचे मॅडम आहेत ना सोनल पांचाल मॅडम, त्यांच्यासोबत आणि फोटोग्राफी यांच्यासोबत कोलॅब केला आहे. त्यांच्यासाठी एक फ्लोअर अरेंजमेंट केलेला आहे. त्या फ्लोअरमध्ये आपण ब्राईडला जेही आवश्यक आहे, मेकअप म्हणा, ड्रेसेस म्हणा, फुटवेअर म्हणा किंवा फोटो आणि आपले ज्वेलरी, ते घालून ते वेअर करून ना ते फील घेऊ शकतात, अनुभव घेऊ शकतात की मी कसं ब्राईड होऊन कसं दिसेल. त्यांच्यासाठी आपण ते फ्री ऑफ कॉस्ट ठेवलेलं आहे. तिथे काही कॉस्ट वगैरे नाही लागणार.